नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
हातावरची मेहंदी अजून ओलीच होती. डोळ्यांत नव्या संसारांची स्वप्न ती रंगवत होती. नववधू म्हणून बोहल्यावर चढण्याची वेळ जवळ आली होती, पण नियतीनं त्या क्षणाआधीच तिचं आयुष्य हिरावून घेतलं. मंगलाष्टकांची तयारी सुरू असताना काही वेळातच आनंदाचे सूर थांबले आणि दुःखाचा आक्रोश उसळला. दीपशिखा गोडबोले हिचा हृदयविकाराच्या धक्क्यानं दुर्दैवी मृत्यू झाल्याची अत्यंत हृदयद्रावक घटना रविवारी पाम स्प्रिंग रिसॉर्टमध्ये घडली आहे. रविवारी सकाळी विवाहाची धावपळ सुरू असतानाच दीपशिखाला अस्वस्थ वाटू लागलं. तिला तातडीने रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्याचा उपयोग झाला नाही. हृदयविकाराच्या धक्क्यानं तिचं निधन झाल्याचं सांगताना डॉक्टरांनाही गहिवरून आलं. दरम्यान या घटनेप्रसंगी सरकारवाडा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ऐन लग्नाच्या दिवशी नववधूचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं नाशिकमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. आनंदाचा क्षण एका क्षणात दुःखात बदलल्यानं ही घटना सर्वांच्याच मनाला चटका लावून गेली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, nashik.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.